रुपये, 27 रुपये, 228 रुपये, 29 रुपये, 230 एक दोन, 230 रुपये, 230 रुपये विनोद, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये गणेश, 125 रुपये पापड, 100, 110 रुपये जीवन, 190 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 235 रुपये विनोद, 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये सचिन, 150, 60 रुपये गणेश, 150 रुपये रुचि, 100 रुपये जी मार्क, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये,
रेग्युलर माल 230 रुपये झाला. बदला 125 रुपये झाला. रेग्युलर माल 235 रुपये झाला. मीडियम मीडियम कांदा.
80 रुपये, 90 रुपये, 191 रुपये, 191 रुपये गणेश, 109, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 222 रुपये, 222 रुपये प्रश्न,
मीडियम कांदा 191 रुपये झाला. रेग्युलर माल 222 रुपये झाला.
190 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 225 रुपये विनोद,
रेग्युलर माल 225 रुपये 10 किलो झाला.
32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 335 रुपये कन्हैया,
रेग्युलर माल 335 रुपये झाला. 235 रुपये झाला, सॉरी
210, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29 रुपये, 230 रुपये विनोद, 100, 125 रुपये, 30, 35 रुपये पापड, 100 रुपये, 10, 15, 20 रुपये चिमार्क, 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 181 रुपये गणेश,
235 झाला. हां, 235 झाला आहे मागचं होतं. रेग्युलर माल 230 झाला. मीडियम मीडियम 181 झाला.
210, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 235 रुपये कन्हैया,
रेग्युलर माल रेग्युलर माल 235 रुपये झाला.
130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये किती?
मीडियम मीडियम माल मीडियम माल 200 रुपये झाला मीडियम.
100 125, 5 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 225 रुपये, 225 रुपये 9, 140 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 160 रुपये, डबल एम 60, 70, 80 रुपये एल मार्क,
रेग्युलर माल 225 रुपये झाला. मीडियम माल 160 रुपये झाला. रुपये झाला.
140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 201 रुपये, 2 रुपये, 205 रुपये, 205 रुपये किती?
मीडियम माल 205 रुपये झाला मीडियम माल.
190 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 10, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 225 रुपये विनोद, 140, 50, 60, 70, 80 रुपये गणेश, 150, 60 रुपये डबल एम, 150 रुपये रुची, 150, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये.
रेग्युलर माल 225 रुपये झाला.
चौकडा शेठ जागेवरच भाव इथे पॅकिंग करून 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 235 रुपये कन्हैया.
रेग्युलर होता 235 रुपये झाला रेग्युलर माल.